नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे.
सुखा लागी करसी तळमळ, करसी तळमळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ. मग तू अवघाची सुखरूप होशी, मग तू अवघाची सुखरूप होशी. जन्मोजन्मीचे दुःख विसरसी, दुःख विसरसी, मग तू अवघाची सुखरूप होशी, मग तू अवघाची सुखरूप होशी. चंद्रभागे करिता एक स्नान, करिता एक स्नान, तुझे दोष पळतील रानो रान, तुझे दोष पळतील रानो रान. मग तू अवघाची सुखरूप होशी, मग तू अवघाची सुखरूप होशी. जन्मोजन्मीचे दुःख विसरसी, दुःख विसरसी, मग तू अवघाची सुखरूप होशी, मग तू अवघाची दुःख विसरसी. चंद्रभागे करिता एक स्नान, करिता एक स्नान, तुझे दोष पळतील रानो रान, तुझे दोष पळतील रानो रान. मग तू अवघाची सुखरूप होशी, मग तू अवघाची सुखरूप होशी. लोटांगण घालिता महाद्वारे, घालिता महाद्वारे, कान धरून नाचे गरुडा पारी, कान धरून नाचे गरुडा पारी. मग तो अवघाची सुखरूप होशी, सुखरूप होशी. जन्मोजन्मीचे दुःख विसरसी, जन्मोजन्मीचे दुःख विसरसी. नामा मने उपमा काय द्यावी, उपमा काय द्यावी, माझ्या विठोबाची इडापिडा घ्यावी, माझ्या विठोबाची इडापिडा घ्यावी. मग तो अवघाची सुखरूप होशी, मग तो अवघाची सुखरूप होशी. जन्मोजन्मीचे दुःख विसरसी, दुःख विसरसी, मग तू अवघाची सुखरूप होशी, मग तू अवघाची सुखरूप होशी, मग तू अवघाची सुखरूप होशी.